नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आचारसंहितेपूर्वी शासनाचे धडाकेबाज बत्तीस शासन निर्णय आलेले आहेत. तर शासन निर्णय काय आहेत आणि कोणाला याचा फायदा होणार आहे, सर्व नियम काय लागू झालेले आहेत, सर्व माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू मित्रांनो. मित्रांनो, हा आहे मंत्रिमंडळ निर्णय. जी एस टीमध्ये नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता भेटणार आहे. वस्तू व सेवा कर विभागात नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता देण्याचा निर्णय वस्तू कर व सेवा कर विभागाच्या बारा हजार दोनशे एकोणसाठ पदांच्या सुधारित आकृतीबंधनाला देखील मान्यता भेटलेली आहे. नवीन पदामध्ये नऊ पदे अपर राज्य कर आयुक्त, तेहतीस राज्य कर सह आयुक्त, छत्तीस राज्य कर उपायुक्त, एकशे त्रेचाळीस सहाय्यक राज्य कर आयुक्त, दोनशे पंच्याहत्तर राज्य कर अधिकारी, सत्तावीस राज्य कर निरीक्षक आणि सोयी सहाय्यक लघु लघुलेखक गट अ या पदांचा समावेश आहे. राज्याचे एकूण महसूल जी एस टीचा हिस्सा अडुसष्ट टक्के विभागाची पुनर्रचना करण्याची गरज पाहता घेतलेला हा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो. त्यानंतरचा दुसरा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, पुणे मेट्रोच्या तीन हजार सातशे छप्पन कोटीच्या कामाला मंजुरी भेटलेली आहे. पुणे महानगर मेट्रो रेल्वे प्रकल्पातील तीन हजार सातशे छप्पन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा पूर्णतः उन्नत अशा स्वरूपात मेट्रोच्या कामांना मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता भेटलेली आहे. पुणे महानगर मेट्रो रेल्वे प्रकल्प टप्पा एकमधील वनाज ते रामवाडी मार्गी क्रमांक दोन या विस्तारित मार्गिका, वनाज ते चांदणी चौक मार्गिका क्रमांक दोन ये लांबी एक पॉईंट एक बारा किमी व स्थानके व रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी मार्गिका क्रमांक दोन लांबी अकरा पॉईंट त्रेसष्ट आणि अकरा स्थानके या एकूण बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर लांबीसाठी तेरा अनुस्थानके असलेल्या मेट्रोच्या कामास मान्यता. या कामासाठी तीन हजार सातशे छप्पन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये खर्च होणार आहे. टप्पा एकमधील वनाज ते रामवाडी या मार्गावरील विस्तारित मार्गिका वनाज ते चांदणी चौक एक पॉईंट तेरा किलोमीटर लांबीची असून या मार्गिकेवर दोन स्थानके प्रस्तावित. रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी म्हणजेच मार्गाची लांबी अकरा पॉईंट तेरा किलोमीटर या मार्गावरती अकरा स्थानके प्रस्तावित होणार आहेत. एकूण बारा पॉईंट पंच्याहत्तर किमी लांबीची तेरा स्थानके असलेल्या रुपये तीन हजार सातशे छप्पन कोटी अठ्ठावन्न लक्ष प्रकल्प पूर्ण किमतीच्या पूर्णतः उन्नत मेट्रो रेल्वे प्रकल्पाची मेट्रोमार्फत अंमलबजावणी करण्याची मान्यता मंत्रिमंडळातर्फे भेट देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, पिंपरी चिंचवडीमधील शेतकऱ्यांना सहा पॉईंट पंचवीस टक्के दराने जमीन परतावा भेटणार आहे.
पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाकरिता संपादित करण्यात आलेल्या जमिनीकरिता संबंधित जमीन मालकांना सहा पॉईंट पंचवीस प्रमाणे जमीन परतावा करण्याची मान्यता मंत्रिमंडळातर्फे झालेली आहे. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाकरिता व प्राधिकरणाच्या स्थापनेपासून म्हणजेच चौदा मार्च एकोणीसशे बहात्तर ते एकतीस मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी या कालावधीत ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या आहेत अशा संबंधित जमीन मालकांना सहा पॉईंट पंचवीस प्रमाणे जमीन परतावा करण्यात येणार आहे. मित्रांनो, जमिनीचा परतावा करताना सदर भूखंडाकरिता अनुज्ञेय असलेल्या दोन पॉईंट झिरो झिरो चटई क्षेत्र निदर्शनास विनामूल्य मंजूर करण्याची मान्यता मंत्रिमंडळातर्फे झालेली आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, यंत्रमागणं अतिरिक्त वीज सवलत लागू. यंत्रमागणं अतिरिक्त वीज सवलत लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळात झालेला आहे. सत्तावीस एच पी अश्वशक्तीपेक्षा जास्त पण दोनशे एच पीपेक्षा कमी जोडभार असलेल्या यंत्रमागणारे प्रति युनिट पंच्याहत्तर पैसे अतिरिक्त वीज सवलत. सत्तावीसपेक्षा कमी जोडभार असलेल्या यंत्रमागना प्रति युनिट एक रुपये अतिरिक्त वीज सवलत. त्यानंतरचा मित्रांनो, सदर वीज सवलत सत्तावीस एच पीपेक्षा कमी जोडभार असलेल्या यंत्रमागणांना तसेच सत्तावीस एच पीपेक्षा जास्त परंतु दोनशे एक एच पीपेक्षा कमी जोडभार असलेले यंत्रमाग वस्त्रोद्योग विभागाकडे नोंदणी करतील व ज्यांना मान्यता मिळते अशा उद्योगांना लागू राहणार आहे. राज्याचे वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस दोन हजार अठ्ठावीस या कालावधी कालावधीपर्यंत हे सवलत लागू असणार आहे. मित्रांनो, पाच वर्षासाठी ही सवलत दिलेली आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, एम एम आर डी एला के एफ डब्ल्यूकडून कर्ज घेण्यास मान्यता भेटलेली आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला जर्मनीच्या के एम डब्ल्यू या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेकडून आठशे पन्नास कोटी रुपयाचं कर्ज व अठरा कोटी सतरा लाखाचे अनुदान घेण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता झालेली आहे. मुंबई प्रादेशिक नागरी पायाभूत सुविधा सुधार कार्यक्रमासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणास K M W K F W Germany या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेकडून शंभर दस दशलक्ष अंदाजे आठशे पन्नास कोटी रक्कम अल्प व्याजदरात कर्ज घेता येणार आहे. मित्रांनो, त्यापोटी या कार्यक्रमासाठी के एफ डब्ल्यूकडून दोन पॉईंट दोन लक्ष युरो अंदाजे अठरा पॉईंट सत्याहत्तर कोटी इतके अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, खासगी मान्यता प्राप्त शाळेतील कर्मचाऱ्यांना अश्वित प्रगती देणार आहे. तर राज्यातील खासगी मान्यताप्राप्त शाळेतील कर्मचाऱ्यांना अश्वित प्रगती योजना लागू करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय, यासाठी लागणाऱ्या त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख खर्चास देखील मान्यता भेटलेली आहे. अनुदानित शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून कालबद्ध पदोन्नती दिली जाते. राज्य शासनाने एक ऑक्टोबर दोन हजार सहापासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत अश्वित प्रगती योजना लागू केलेली आहे. याच धर्तीवर या शाळेमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दोन लाभांची ही योजना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, नवजूल जमिनीसाठी विशेष अभय योजना. नागपूर व अमरावती विभागातील निवासी कारणांसाठी भाडेतत्वावर दिलेल्या नवजूल जमिनीसाठी विशेष अभय योजना राबविण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. ज्या नवजूल जमिनी निवासी कारणासाठी निल लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिले आहेत त्यांनाच एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ही अभय योजना लागू करण्यात येणार आहे. नवजूल जमिनीचा फ्री होल्ड भोगवटादार करण्यासाठी जमिनीचा प्रचलित वार्षिक दर वि विवरणपत्रातील बाजार मूल्याच्या दोन टक्के एवढा प्रीमियम कर आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, अयोध्या येथे महाराष्ट्र भवनासाठी भूखंड. उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथे महाराष्ट्र भवनासाठी भूखंड उपलब्ध करून घेण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता झालेली आहे. हा भूखंड नऊ हजार चारशे वीस पॉईंट पंचावन्न चौरस मीटर एवढा असून याची किंमत सदुसष्ट कोटी चौदा लाख इतकी आहे. उत्तर प्रदेश आवास विकास प्रदेशामार्फत सेक्टर आठ डी भूमी विकास गृहस्थान एवं बाजार योजना शहानबाजूर माझ्या येथे माझा येथे भूखंड आहे. या ठिकाणी महाराष्ट्र भवनाचे बांधकाम झाल्यावर महाराष्ट्रातील भाविकांना प्रभू श्री श्रीरामाचे दर्शन घेणे सोयीचे आणि आरामदायी होईल, तसेच त्यांची माफक दरात निवासाची व्यवस्था होईल मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे घाटकोपरला आंतरराष्ट्रीय स्मारक. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक मुंबईतील चिरागनगर घाटकोपर येथे सार्वजनिक निगडीचा प्रकल्प म्हणून उभारण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता झालेली आहे. या स्मारकासाठी तीनशे पाच कोटी बासष्ट लाख एकोणतीस हजार एकशे त्र्याहत्तर इतका खर्च येईल. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामार्फत हे स्मारक उभारण्यात येणार आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था चिरागनगर घाटकोपर असे नाव या स्मारकास देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार व स्वयंरोजगार योजना. राज्यातील आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार, स्वयंरोजगार तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी दोन योजना सुरू करण्यात करण्याचा निर्णय झालेला. शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळामार्फत या दोन योजनांचा राबविण्यात येणार आहेत मित्रांनो. पहिल्या योजनेत राष्ट्रीय अनुसू अनुसूचित जमाती व वित्त विकास महामंडळ नवी दिल्ली यांच्या धर्तीवर स्वयंरोजगारासाठी प्रवासी वाहन, मिनी ट्रॅक्टर, ट्रक व ट्रॅक्टर, मालवाहक, इलेक्ट्रिक रिक्षा, त्याचप्रमाणे कृषी संलग्न व्यवसाय, ॲटोमोबाईल, हॉटेल, धाबा सुरू करण्यासाठी पाच लाखापर्यंत कर्ज दिले जाणार आहे. दुसऱ्या योजनेमध्ये पुढील तीन वर्षात सा साठ शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येणार असून त्यामधून एकूण अठरा हजार आदिवासी लाभार्थ्यांना लाभ याच्यामध्ये देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, बीडीडी गाळेधारक व झोपडीधारक यांना दिलासा, मुद्रांक शुल्क कमी करणार. बीडीडी गाळेधारक व झोपडीधारक यांच्या करारनाम्यावर लागणारे मुद्रांक शुल्क जे असतं ते कमी करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. हे मुद्रांक शुल्क नाममात्र एक हजार रुपये घेण्यात येणार आहे. बीडीडी चाळीतील अनिवासी गाळेधारक तसेच परिसरातील झोपडीमधील अनिवासी झोपडीधारकासमेत करण्यात येणाऱ्या पूर्ण विकसित गाळ्यांसाठी भाडे करारनाम्याच्या आकाराचे शुल्क नाममात्र एक हजार रुपये करण्यात आकारण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरला राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय, प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक कक्ष, राज्यात छत्रपती संभाजीनगर येथे अल्पसंख्याक आयुक्तालय स्थापन करण्यास तसेच जिल्हास्तरावर अल्पसंख्याक कक्ष स्थापन करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. अल्पसंख्याक विकास विभागाच्या अधिपत्याखाली हे आयुक्तालय असेल. अल्पसंख्याक आयुक्तालय कार्यालयासाठी एकूण छत्तीस पदे निर्माण करण्यात येणार येणार आहेत मित्रांनो. जिल्हा अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली अल्पसंख्याक कक्ष निर्माण करण्याचा मान्यता जिल्हा नियोजन अधिकारी हे जिल्हा नियोजन अधिकारी तथा जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी म्हणून काम पाहणार. राज्यातील छत्तीस जिल्ह्यात अल्पसंख्याक कक्षाकरिता एकूण पंच्याऐंशी पदे निर्माण करण्यात येणार आहेत. या सर्व बाबीसाठी आठ कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा अर्थसंकल्पित तरतूद मान्यता मंत्रिमंडळातर्फे झालेली आहे मित्रांनो.
त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, धनगर समाजास नवी मुंबई येथे भूखंड. धनगर समाजास नवी मुंबई येथे भूखंड उपलब्ध करून देण्याचा निर्णय मंत्रिमंडळात झालेला आहे. नवी मुंबई येथील खारघर नोड येथील सेक्टर पाचमधील भूखंड क्रमांक सेहेचाळीस बी हा चार हजार चौरस मीटरचा भूखंड धनगर समाजास देण्यात येणार आहे. सिडकोच्या प्रचलित धोरणानुसार भाडेपट्टा अधिमूल्य आकारून जाहिरातीने भूखंडाचे वाटप करण्यात येते. मात्र याबाबत अपवाद करण्यात येऊन इतर मागास बहुजन कल्याण विभागास भाडेतत्वावर थेट वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, या विभागाने संबंधित समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संस्थेला हा भूखंड योग्य रक्कम आकारून पोट भाडेपट्ट्याने हस्तांतरित केला जाईल. अभिनव समाज फाउंडेशन या धनगर समाजासाठी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेची नवी मुंबई येथे भूखंड मिळण्याची विनंती होती मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, वन हक्कधारकांना सर्व योजनेचा लाभ भेटणार आहे. राज्यातील वन हक्कधारकांना सर्व शासकीय योजनेचा लाभ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळात झालेला आहे. वन हक्कधारकामध्ये ते ज्या शासकीय योजनेचा लाभ पात्र आहेत त्याबद्दल जनजागृती करण्यात येणार आहे. ज्या योजनेचा लाभ वन हक वन हक्कधारकांना त्यांच्या मागणीनुसार वैयक्तिकरित्या देणे शक्य आहे अशा योजनेचा लाभ विना विलंब वन हक्कधारकांना देण्यात येणार आहे. सामूहिकरित्या शासकीय योजनेचा लाभ वन हक्कधारकांना मिळण्याच्या दृष्टीने त्यांच्या क्षेत्रीय समूह तयार करण्यात येईल. त्यांच्या मागणीनुसार त्या योजनेचा लाभ एकत्रितरित्या वन हक्कधारकांना देणे शक्य आहे. त्याबाबत कालबाह्य आराखडा तयार करून विविध शासकीय योजनेचा लाभ अभिसरणाच्या माध्यमातून वन हक्कधारकांना देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, महालक्ष्मी रेसकोर्स येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क. मुंबईतील महालक्ष्मी रेसकोर्सच्या एकशे वीस एकर जागेत मुंबई महापालिकेकडून आंतरराष्ट्रीय दर्जाचे मुंबई सेंट्रल पार्क विकसित करण्याचा मंत्रिमंडळाची मान्यता झालेली आहे. महालक्ष्मी रेसकोर्सच्या एक दोनशे अकरा एकर जागेपैकी एकशे वीस एकर भूखंडावर New York, America, London, U K येथील पार्कच्या धर्तीवर हा पार्क विकसित केला जाणार आहे. शासनाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यात हा भूखंड देण्यात येणार, त्यावर ते सेंट्रल पार्क विकसित करण्यात येणार आहे मित्रांनो. महालक्ष्मी रेसकोर्स येथील मे Royal Western India Turf Club ली भाडेपट्ट्याने दिलेल्या भूखंडावर कराई एक जून दोन हजार तेरा ते सदर भूकंपाच्या प्रत्यक्षात ताबा घेण्याचा दिनांकापर्यंतचा काल कालावधीसाठी भाडेपट्टीच्या नूतनीकरणाची मान्यता भेटलेली आहे. महालक्ष्मी रेसकोर्स येथील एकूण दोनशे अकरा एकर भूखंडापैकी मे Royal Western India Turf Club ली यांना एक्क्याण्णव एकर भूखंड प्रत्यक्ष ताब्यात देण्याचा दिनांकापासून ते पुढील तीस वर्षाच्या कालावधीसाठी भाडेपट्ट्याने देण्याच्या अनुषंगाने त्याचे नूतनीकरण करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मित्रांनो मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, औद्योगिक विभागातील नागरी जमीन कमाल धारणा अन्वये सूट देण्यात आलेल्या जमिनीसाठी अभय योजना. औद्योगिक विभागातील नागरी जमीन कमाल धारणा अन्वये सूट देण्यात आलेल्या जमिनीच्या हस्तांतरण शुल्क व्याजासाठी अभय योजना राबविण्यात येणार आहे मित्रांनो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यक्षेत्रातील नाचगदा कलम वीस खालील औद्योगिक प्रयोजनार्थ सूट देण्यात आलेल्या जमिनीचे दिनांक तेवीस जून दोन हजार एकवीस पूर्वी त्याच कारणासाठी हस्तांतरण झालेले असल्यास त्याचे केवळ शेवटच्या हस्तांतरणासाठी त्या दिनांकास लागू असणाऱ्या हस्तांतरण शुल्काची व त्यावरील व्याजाची रक्कम आकारण्यात निर्णय मित्रांनो. सदरची रक्कम शासन जमा झाल्यानंतर अशा क्षेत्राच्या इतर हक्कातील नाज नाजकता कलम वीसच्या नोंदणी कमी करण्यात येणार आहेत मित्रांनो. या योजनेचा लाभ हा shasan nirnay प्रसिद्ध झाल्यापासून तीन महिन्यात घेतल्यास व्याजासह हस्तांतरण शुल्काच्या रकमेच्या पन्नास टक्के रक्कम तदनंतरच्या तीन महिन्यात पंच्याहत्तर टक्के रक्कम भरण्याचा संबंधित भूखंडधारक कंपनीस मुभा भेटणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, वित्त व न्याय विभागाच्या कार्यालयासाठी नवीन इमारतीची राज्यस्तरीय योजना. वित्त व न्याय विभागाच्या कार्यालयासाठी नवीन इमारतीची राज्यस्तरीय योजना सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. या योजनेमध्ये नवीन कार्यालय इमारतीचे बांधकाम, इमारतीची दुरुस्ती व नूतनीकरण देखील करण्यात येईल. सध्या वित्त व न्याय विभागाचे बारा कार्यालय कार्यरत कार्य काही भाड्याने इमारती व न्यायालयाच्या जागेमध्ये सुरू आहेत मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, सारथी संस्थेसाठी अमरावतीतील जमिनीच्या आरक्षणात बदल झालेला आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी संस्थेसाठी मागणी करण्यात आलेल्या मौजे नवसारी येथील जमिनीवरील क्रीडांगणाचे आरक्षण बदलण्याच्या मंत्रिमंडळाची मान्यता झालेली आहे. अमरावती महानगर क्षेत्रातील मौजे नवसारी येथील सर्वे क्रमांक एकोणतीसमधील एक पॉईंट चव्वेचाळीस हेक्टर, सर्वे क्रमांक एकशे तेहतीसमधील झिरो पॉईंट एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्र सारथी पुणे या संस्थेत देण्यात येणार आहे. या जागेवर सारथी संस्था पाचशे मुलांचे ते पाचशे मुलींचे स्वतंत्र वसतिगृह व जिल्हास्तर मुलींचे व मुलीं मुलांचे व मुलींचे प्रत्येकी अडीचशे क्षमतेचे निवासी वसतिगृह म्हणजे पाचशे विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका व ग्रंथालय, कौशल्य विकास केंद्र, सैन्य भरती, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, ज्येष्ठ नागरिक समुपदेशन कक्ष, महिला सक्षमीकरण केंद्र इत्यादी सुविधा उभ्या करणार उभ्या करण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, एकसष्ट अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ करण्याची मान्यता भेटणार आहे. राज्यातील एकसष्ट आदिवासी अनुदानित आश्रमशाळेची श्रेणीवाढ करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता झालेली आहे. सतरा अनुदानित प्राथमिक शा आश्रमशाळांना माध्यमिक आश्रमशाळा म्हणून दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसपासून श्रेणीवाढ करण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसपासून इयत्ता आठवी ते दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून नववी आणि दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीसपासून दहावीचा वर्ग सुरू करण्यात येणार आहे मित्रांनो. चव्वेचाळीस अनुदानित माध्यमिक आश्रमशाळांना संलग्न कनिष्ठ महाविद्यालय कला विज्ञान सुरू करण्यास मान्यता. या ठिकाणी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसपासून अकरावी, दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस बारावीचे वर्ग सुरू करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, एल एल एम पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ भेटणार आहे. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालय तसेच श्रमिक भरपाई आयुक्त कार्यालयातील एल एम एम पदवीधारक न्यायिक अधिकाऱ्यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळात झालेला आहे. एक नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव किंवा त्यानंतर एल एल एम पदवी सेवेत दाखल झालेल्या दिनांकापासून किंवा सेवेत असताना एल एल एम पदवी प्राप्त केलेल्या दिनांकापासून हा लाभ भेटणार मिळणार आहे मित्रांनो. यासाठी येणाऱ्या एकोणपन्नास लाख एवढा खर्चाची मान्यता झालेली आहे. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, जिल्हा बँक संचालकावर दोन वर्षात अविश्वास प्रस्ताव आणता येणार नाही. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकावर दोन वर्षाच्या आत अविश्वास प्रस्ताव दाखल करता येणार नाही. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलमामध्ये सहकारी संस्थेच्या निवडून आलेल्या पदाधिकाऱ्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव सहा महिन्याच्या आत सादर केला जाणार नाही अशी तरतूद होती. सहा महिन्याच्या कालावधीत अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यास व्यवस्थापनासाठी पुरेसा कालावधी न मिळाल्याने निर्णय घेण्यास अडचणी निर्माण होतात. ही बाब विचारात घेऊन स पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाद्वारे दोन वर्षाची तरतूद करण्यात आलेली आहे मंत्रिमंडळामध्ये मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये दोन शासकीय महाविद्यालय. Doctor Homi Bhabha state university Mumbai या समूह विद्यापीठामध्ये शासकीय न्यायसहाय्यक विज्ञान संस्था व Sydenham in institute of management studies या दोन शासकीय महाविद्यालयाचा घटक महाविद्यालय म्हणून समावेश करण्यात येणार आहे मित्रांनो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणी करताना विद्यापीठाला बहु विद्याशासकीय शिक्षण व संशोधन विद्यापीठाचा दर्जा देऊन तो अधिक सक्षम करण्यासाठी मुंबईतील काही शासकीय महाविद्यालयांच्या या विद्यापीठात समावेश करण्यात निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, पंच्याहत्तर अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणार. पुढील दोन वर्षात पूर्ण होऊ शकतील असे पंच्याहत्तर सिंचन प्रकल्प तसेच पूर्ण झालेल्या एकशे पंचावन्न प्रकल्पाची कालवे व वितरण प्रणाली सुधारण्यासाठी एकत्रित पंधरा हजार कोटीपैकी पहिल्या टप्प्यात सात हजार पाचशे कोटीचे कर्ज नाबार्डकडून घेण्यास मंजुरी देण्याचा निर्णय आहे मित्रांनो. यापैकी पाच हजार कोटी रुपये अपूर्ण सिंचन प्रकल्पापैकी पहिल्या टप्प्यातील सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आणि दोन हजार पाचशे कोटी सिंचन प्रकल्प प्रथम टप्प्यातील कालवे व वितरण प्रणाली सुधारण्यासाठी खर्च करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, राज्याच्या तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीसला मान्यता. महाराष्ट्र राज्याच्या तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे मित्रांनो. सामाजिक न्याय, विशेष सहाय्य विभाग, दिव्यांग कल्याण विभाग, इतर मागास व बहुजन कल्याण विभाग, कौशल्य व उद्योगाच्या विभाग, उद्योग दर्जा, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, आदिवासी विभाग, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, शालेय शिक्षण विभाग, ग्रामविकास व पंचायत विभाग, अल्पसंख्याक विभाग, रोजगार हमी योजना प्रभाग आणि उच्च व तंत्रशिक्षण विभाग आदी विभागाच्या योजना विविध निष्कर्षानुसार पात्र तृतीयपंथी लाभार्थ्यांना मा लागू करण्यात मान्यता मंत्रिमंडळाची झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर शेवटचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, जलसिंचन ग्राहकांना वीज दर सवलत योजनेस मुदतवाढ. अतिउच्च दाब, उच्च दाब व लघुदाब उपसा जलसिंचन योजनेमधील ग्राहकांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. अतिउच्च दाब व उच्च दाब ग्राहकांना एक पॉईंट सोळा पैसे प्रति युनिट व स्थिर आकारामध्ये पंचवीस रुपये प्रति के व्ही इतकी सवलत मिळेल. लघुदाब उपसा जलसिंचन ग्राहकांसाठी एक रुपये प्रति युनिट व स्थिर आकारण्यात पंधरा रुपये प्रति महिना अशी सवलत मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंत्रिमंडळाचे निर्णय जे होते त्याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय.